माहित आहे की मी बोलतो तर स्पष्ट बोलतो न बोललेलं बरं असतं काय आहे दुबई पण आपण तर काय केलेलं प्रश्न राहिला पार्टीचा पुढं तुम्हाला काय करायचंय मी ठरवीन जाते मी ठरवीन कुठल्या पार्टीत जायचं तर तुम्हाला ठरवायचंय तुम्ही ठरवणार त्याच्यावर मतदान घेऊन बघू एकमत होतंय अधिकार म्हणणार तिकडं इकडं म्हणणार इकडं तिकडं आपल्याला तो म्हणणार इकडं माधा मी मला कळते तीस वर्ष मी काय मुंबईला चौपाटीवर जाऊन लाटा मोजत बसलो बाकीचं काय करू नका अस्वस्थ काय होऊ नका जिद्दीने बाहेर पडायचे शब्द दिलेत असं गृहित धरून का वर करायला लावून बघा विचार करा शपथ घ्याल मला फसवायचा प्रयत्न झाला तर सुट्टी देणार नाही मला काय घालवायचं नाही तुम्ही जर घाबरटपणा करणार असाल तर आत्ताच घरी जा आपलं मुलाबाळांच्या बरोबर सुखाने संसार जितके वर्ष करता येईल तेवढा करा